फोटो काढा तुमचा, बोला, सांगा. <laughs> किती चांगलं बोलताय तुम्ही.
हा, अरे अरे बापरे, असू दे बाय, देवाने आपल्याला दिले ना हे चांगलं बोलायला दिले, वाईट बोलायला दिलं नाही बाय.
मग? नाही की नाही, बरोबर.
मग ना आपलं
आता सकाळपासून मी बघते काय आजी सांगतात तर बोलायचं कामच नाही.
म्हणजे काय माहिती आहे का, चांगलं नाही बोलते ना तर वाईट पण नाही बायकोला बोलायचं. काय त्यांनी आपलं माझं वाईट केले बिचाऱ्याने, कोणतरी तुझं चुकलं तर मी थोडं सहन केलं पाहिजे, माझं चुकलं तर तुम्ही केलं पाहिजे, बराबर ना बाय?
होय की. बरोबर आहे. पण मला माहित नव्हतं तुम्ही सर्व्हिस केली असं वाटलं नाही. मला वाटलं तुम्ही साध्या सिंपल आहे वाटतं.
नाही, मला आता ना एक दिवशी मी बसलतो तिथे चांगली लोक बसलती, ती म्हणजे या बायेत या बाई मावशी हे पडली माझी, म्हणजे मावशी तू कधीपासून बोलत नाही.
हा.
म्हणलं कशाला कोणाला सांगायचं, म्हणलं आर्मीच्या ऑफिसमध्ये होतो ना, चांगली म्हणलं मी नोकरी केली, असं काय टेन्शन नाही घेतलं म्हणलं, हो मस्त केली म्हणलं.
हो हो. बघा, मग तुमचा अनुभव आम्हाला उपयोगाला येतोय का नाही सांगा बरं.
येईल येईल अशीच करायचं.
<laughs> बघा बघा.
ते काम केलं ना आपल्या कामाला तर तुझं बोट नाही दाखवायचं, माझ्यात होईल तेवढं करायचं ना.
ह,
मग मला बाबा होत नाही, तू पण घे मला मदत कर. 40 माणसं, 40 पुरुष, त्याच्यात मी एकटी बाई, म्हणजे बाकीच्या होत्या पण त्यांच्याजवळ काम करणारी, आणि मेडिकल स्टोअरला काम, मिलिटरीला सगळी औषधं पाठवायची.
ह. तुम्ही?
500 आयटम होत्या माझ्याजवळ, तेवढ्याची साफसफाई करायचो, त्याचं सगळं वाउचर आलं तर इश्यू करायचो, त्याचं सगळं ते वाउचर जुवाट करायचो.
हा.
आणि माझ्याजवळ 2 पोरं होती, नाही काम करणारी, ती तिकडची देवगडची होती,
लहान मुलं? होय. हा हा.
कोकणातली, मस्त. पण ती पोरं पण मस्त. आता मला ना सारखी फोन करतील ना, म्हणतील तुम्ही विरारला आहात का बायच्या घरी या? पहिला ती मला म्हणतील बायच्या घरी जाणार आहात, म्हणजे मुलीच्या, मुलीनी जाम तुमचे कष्ट केले मला म्हणतील.
दोन आहेत मुली तुम्हाला?
नाही एकच, पण ती मला तशीच म्हणतील, कोणी फोन केला ना का म्हणतील भोईरबाई, मी भोईर आमचा आडनाव भोईरबाई का आपण म्हण काय, अरे काय रे बाबा, नाही तुम्ही बाईच्या घरी जाणार आहात, इथे काय करता, इथे राहू नको जाया, बाईनी जाम तुमच्यासाठी त्रास काढला. कसं
मुलगी ना. मग आता पेन्शन किती मिळते तुम्हाला?
मुलगी मला मिळते 40.
होय. मग दोन आहेत पेन्शन.
दोन्ही
<laughs> हम्म.
मी राजा आहो, देवाच्या याच्यात राजा आहो, मी मनाची राजा.
केलेले आहेत त्याच्यामुळे.
कष्ट हे मा कष्ट उपयोगाला आले माझे.
कष्ट केले त्याच्यातून.
हा हा, तेव्हा मी पंढरीच्या वाऱ्या करते.
देवाच्या ह्याच्यात राजा आहे म्हणतात मी. मग
पुण्यातून ते विश्वनिर्माण केलाय त्यांनी, त्याच्यामुळे आज त्यांचे दिवस असे आहेत.
हा हा हा, पंढरीला वाऱ्या करते, त्यासाठी त्याच्या जीवा करते.
आपण पण
मला बोलतात ना माणसं सारखी, तिला जायला काय झालं, तिला पेन्शन येते. हा येते येते म्हणलं, कोण देत नाही फुकट तुम्हाला, तुमच्या बायकांना नाही देत, तुम्हाला नाही देत, मला कशाची देतात ना देवाला माहिती आहे.
समजलं ना? असं बोलायचं नाही म्हणलं कोणाला, कोण पण असू दे, असं नाही बोलायचं.
होय होय होय.
आज तू खाते, तू तुझ्या नशिबाने खाते, मी देते तुला नाही देत, मग असं कशाला कोणाला बोल.
<laughs> 100 रुपये न्यायचे.
हां हां
हा, आणि विठ्ठलाला माझा निरोप सांगायचा, तुझ्या लेकीनं पैसे दिलेत म्हणा, ह्याच्यातला एक नारळ द्या नुसता, एक कापूर, उदबत्ती, बाकी काय नको.
हां, बरं बरं दिल्यात. हां हां हां. मी आता ना म्हणजे मी साड्या गेले म्हणजे रुक्मिणीला साडी देणार आहो.
हा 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 हा. मग ह्याच्या तेवढ्यात साडी कुठली त्या?
नाही नाही, मग साडी नको, मी तुमचे पैसे देईन न देवाला सांगन माझ्या मुलीने दिल्यात न तिला चांगलं राहू द्या न तिचा निरोप द्या.
हा हा. आय्या, माझी मुलगीची तब्येत बरी नाही हो.
बरी असू द्या. बरी नाही ना कधी, हां कधीतरी ना एकदा जायचं अशी तुम्हाला तर जवळ आहे कोल्हापूरवालेनं, मग तर जावाचं एकदा असं.
तेवढा निरोप सांगा. हा. होय, जवळ आहे.
कोल्हापूरवरून बस येते, बस आली ना का 2 वाजता तिथे सोडते. आम्ही कोल्हापूरवरून तुमचे तिकडून खूप प्रवास केला, इकडून तिकडून मी, पण त्या मला सोडित नाही, मीच सगळं सांगते ना, तेव्हा त्या मला सोडित नाही.
<laughs> हा हा
ते तर आता त्यांना वाईचं वगैरे माहीत नाही, तर मी म्हणलं वाईला जायचं उतरायचं असेल ना तर आपण विटा गाडी पकडू का आपण वाई स्टॉपला उतरून न तिथून कालूबाईचं दर्शन करू मग पंढरपूरला जाऊ.
हा.
तर ते आल्या लेट ना, तर गाडी गेली निघून असं.
मग हा, बायपास झाले आजींचं, तरी पण आजी अशा आहेत तेवढ्या.
हां हां हां.
आजी बघा किती हुशार.
किती हुशार आहेत बघा. मग बायपासला काय?
आताच्या मुलींना जमत नाही ते, आताच्या मुलींना ह्या जमत नाही या गोष्टी.
आ हां हां.
माझी ना बघा.
होय होय. सगळं बोलणं तुमचं घेतलं.
असं बाबा. हा I I I I बाबा माया बा.
<laughs> तुमच्या वयाचे सगळे हसतमुख नसते तेवढ्या, किती हसतमुख आहेत.
मी काय म्हणते, ते कोल्हापूरला कुठे तुझं गाव?
हा. आमचं गाव तिथं कोल्हापूरपासून शाहूवाडी म्हणून.
शाहूवाडीला. मग शाहूवाडीचा एक माणूस होता माझ्याजवळ, उरांगे उरांगे म्हण,
होय का? होय, वारंगे.
वारंगे होता सर्विसला तो, ऑफिसमध्ये हे करायचा, याचं काम करायचा, मॅसेंजरचं काम करायचा, मॅसेंजरचं काम.
हा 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 हा. होय.
चांगला पोरगा होता मस्त.
मॅनेजरचं का मॅसेंजरचं?
मॅसेंजरचं डाक पोचवायचं इकडे तिकडे, डाक पोचवायचं तो काम करायचा.
मॅसेंजरचं. हा हा हा. आता अभ्या हे हे करत जा, औषध घेत जा चांगलं व्यवस्थित.
हो, औषध माझं अजिबात चुकणार नाही. का ती मला कधी कधी हे करतील ना, ते डॉक्टर पण म्हणतात मला, कधीतरी सुकली ना ते एक गोळी एकदाच सुकवायची, पण अशी रोजची गोळी सुकवायची नाही ना. आमचं औषध हे डॉक्टर म्हणतात आमचं नाही खाल्लं तर चालेल, पण आजी तुमचं हे औषध पहिलाच घ्यायचं. तर तुला म्हणते काय, मला महिन्याला 2-4 हजार रुपये या माझ्या औषधाला लागतात न वरचं लागतात ते वाहिलं.
बघा, आणल्या बघा केळी तुमच्यासाठी.
अरे बापरे, काय रे बापा बाबा, हे काय तुम्ही केलं?
<laughs>
I I I.
केल्या जास्त आणलेत बाबा तुम्ही केळी.
बाई याच्यात ठेव, पिशवीत ठेव.
हा, आहे की तिथं पिशवी माझी.
हा पिशवीत ठेव, पिशवीत.
न मला नाही आता या नसते आल्या आणि मी एकटी गेली असते.
धाडस आहे तुमचं मग. एक पण वारी चुकत.
तर मी काय म्हणायचो, मरण जर असेल माझं तर घरात राहिलो तरी मरण, तर तिथे गेलो तरी मरण, तर त्याच्यात कशाला घाबरायचं?
हा. बघा.
हे जलमले नाही, हे कधीतरी जाणारच आहे वर, हे राहणार नाही, ते कोणालाच नाही ठेवणार तो. तेव्हा तो म्हणते सब दिएगा तुम्हारे हाथ में, मरण और जिंदा नाही तुम्हारे हाथ में दिएगा.
बापरे.
ज्याला जन्माचं ते नाही तुमच्या हातात देणार ना, मरण कोणाचं कसं आहे ते नाही तुमच्या हातात देणार.
बाबा, आपल्यासाठी इथं बापूंनी प्रवचन ठेवलं.
हा?
हा, प्रवचन ठेवलंय आमच्यासाठी.
<laughs> ते
आता आम्ही मग गाडी नाही ना आली.
आम्ही आषाढी एकादशीला गेलो होतो दोन वेळेला सेवेला.
हा, सेवेला मस्त
हा हा.
सेवेला गेलते.
सेवेला गेलते ना, ते तर भारी उत्तम. पण ते मला ना यावर्षी मी तुम्हाला म्हणते का, मी कधी मला पुरं घेतात, पण त्यातून ना हे गाल्यात ना हे छोटं केलं, त्याच्यातून मला ते म्हणतात, पोलीस म्हणतात, पब्लिक म्हणते, आजी या ना या ना, पाय हे शिरल पण हे गुतलं मग फजिती करण्यापेक्षा नाही म्हणलं मी मुखदर्शन करते.
हा. हा. होय होय.
तर मी वारी आता कार्तिकीला गेलो तर मुखदर्शन करून आलो, तर मला चैन नाही परत, तर मी आज चाललो.
बघा, मुखदर्शनासाठी.
आता पायदर्शन करून, हा पायदर्शन करीन आज. न एक दिवस राहिलो ना तरी मा मन शांत होईल.
हा. <laughs> आजींचं बघा मुलाखतच घेतली मी बघा.
I I बाबा.
<laughs> अहो, आमचे युवाई लय मस्त आहे.
हा हा
हो हो. मी पण दिले आजींच्या जवळ 100 रुपये, म्हटलं
हा
हा, बरोबर.
तुमच्या इच्छेनं काय सांगायचं ते सांगा.
एक माझी हा आमची ती नणंद आहे ना, ती कुठे आता ये आमच्या बरोबर फिरायची, पण ती आता फिरत नाही.
हा. फोटो काढला.
तर ती काय म्हणते, वहिनी 150 रुपये घेऊन जा आणि माझं देवाला वाव न देवाला सांग का मला बरं कर. <laughs> तर बरं सांगन सांगन.
तुम्हाला देऊन येतोय, सगळ्यांची कामं तुमच्याकडे आहेत.
बस असू दे ना, चांगलं आहे ना.
हा, तुम्हाला अजून रिटायर केलेलं नाही.
हा, देवानी नाही रिटायर केलं,
तो ताकद देतो.
<laughs> ताकद देतो.
गव्हर्नमेंटनी केलं पण देवानी नाही केलं.
गव्हर्नमेंटने रिटायर केलं पण देवानं नाही केलं.
केलं.
आता तुम्हाला व्यवस्थितच तुमचं हे असणार हो.
हा, मग आता मी गेलो ना तर मला लोक घरात पण ठेवतात त्यांचे घरात त्यांचे.
हा. होय.
पंढरपूर पंढरपूर आधी चला.
चला, पंढरपूर आली. हा.